दोडका, भोपळा आणि काकडी यांची उत्पादन वाढीसाठी सध्या थ्री जी कटिंग म्हणजेच त्रिस्तरीय कटिंगची जोरदार चर्चा आहे. पण ही कटिंग करायची कशी आणि कधी करायची याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्याच्या अगोदर JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC ॲग्री लॅब सांगली. आपली जी वेल आहे ती सर्वप्रथम तीन ते पाच फुटापर्यंत वाढू द्यायची. ती वाढत असताना पाच ते सहा पानापर्यंत त्याला उपशाखा येऊ द्यायच्या नाहीत आणि जरी आल्यास तर त्या काढून टाकायच्या. पाच ते सहा पानानंतर ज्या काही उपशाखा येतात नैसर्गिकरित्या वाढू द्यायच्या आहेत. त्यानंतर ज्या वेळेला आपली जी वेल आहे ती पाच ते सात फुटापर्यंत वाढते त्यावेळेला वेलीचा मुख्य शेंडा जो आहे तो खोडून टाकायचा, म्हणजेच काढून टाकायचा. त्यानंतर त्याला उपशाखा आहेत त्या वाढायला सुरुवात होते आणि ज्या वेळेला त्या उपशाखा चांगल्या पद्धतीने वाढतात त्यावेळेला त्या उपशाखांवरती मादी कळींची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात येते. म्हणजेच मादी कळींची संख्या जास्त म्हणजे उत्पादनात वाढ ही शंभर टक्के. यामुळं आपल्या उत्पादनात वाढ ही चांगल्या पद्धतीने होते, तसेच रासायनिक खतांच्या वापरामध्येही तिथं बचत होते. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपल्या वेलवर्गीय पिकामध्ये थ्री जी कटिंग जर केली तर शंभर टक्के आपले जे उत्पादन आहे ते वाढणार आहे.